स्वागत आहे पब्लिक GTA 5च्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे फ्रँकलिनकडे. Franklin भाऊ खूप जोरात गाडी चालवत आहे आणि गाडीवर गाणं लावून चाललेले आहे. पण Franklin भाऊ, तुम्ही कुठं चालला कुठं नेमके? गाडी तर निभार, अहो बघा इकडं तिकडं गाड्या बिड्या येतात. काय तुम्ही निभार फास्ट चालवून केली गाडी. काय तुमचा विचार कुठं आहे जायचा नेमका? सांगा आम्हाला पण सांगा. हो सांगा Franklin भाऊ. Franklin भाऊ खूप जोशात गाडी घेऊन शोरूमला. काय गाडी बिडी घेता काय Franklin भाऊ? अयो, Michael आणि Trevor पण आलेले आहे तिथं. Franklin भाऊचा विचार काय बरा दिसत नाही. अयो बुलेट, अरे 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 Franklin भाऊ, Franklin भाऊ, तुम्ही आता काय बुलेट घेता काय? अरे देवा, कसली भारी बुलेट आहे. बुलेट लाल, निळी, काळी. अरे आणि Franklin भाऊनी स्वतः बी बुलेट घेतली आणि Michael भाऊला आणि Trevor तात्याला पण बुलेट घेऊन दिलेली आहे. तर तुम्ही बघा बुलेटचं काय कलर आहे मस्तपैकी. ए इंदर कशी दिसते बुलेट? अयो मस्तच आहे, एक नंबर. जाऊ दे सिग्नल तोडून धबा. मग काय आता बुलेट घेतली म्हणल्यावर एक रॅली तर झालीच पाहिजे. तर मित्रांनो, अशाच GTA 5च्या व्हिडिओसाठी लाईक करा आणि बुलेटसाठी एक सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बुलेटची रॅली काढणार आहे. त्याचं नेतृत्व आपले Franklin भाऊ स्वतः करणार आहे. चला बाय, टाटा, भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.